तर आपल्या आयुष्यामध्ये मोबाईल हे आपलं एक वेगळे एक आणखीन इंद्रिय झाले अशा पद्धतीनं आपण ते अखंड वापरत असतो. माझ्या मते हे आपल्या सगळ्या ह्या माध्यमांमधले जे बदल आहेत ते समजून घेताना ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याहीकडं आपण लक्ष देणं आवश्यक आहे. पण आत्ताची जी स्थिती आहे ते म्हणजे आत्ता आपण फोर जी नुकतं नुकतंच येऊ घातलेलं आहे. मला माहिती नाही की बारामतीमध्ये येतही असेल फोर जी. पुढच्या पाच वर्षामध्ये फाय जी येईल, येणार आहे. आणि फाय जी आल्यानंतर आपलं आयुष्य आणखीन बदलून जाणार आहे. म्हणजे मला जर असं वाटलं की माझं स्वतःचं टी व्ही चॅनल मला काढायचं आहे तर फाय जीच्या मदतीनं मी ते करू शकेन. प्रत्येकजण. आजसुद्धा अशी स्थिती आहे की मी फेसबुकवर मला हवे असलेले व्हिडिओ, मला रोज समजा मी त्याच्यासमोर एक माईक घेऊन उभा राहिलो आणि मला जे वाटतं त्याच्याबद्दल बोललो आणि ते टाकलं तर ते माझे जे डेडिकेटेड व्ह्युअर्स आहेत किंवा फ्रेंड्स आहेत ते येऊन ते बघतील. नव्या पुढच्या पाच वर्षाच्या नव्या परिस्थितीमध्ये हे सगळं माहितीचं आदानप्रदान आहे ते इतकं जलद गतीचं होईल की म्हणजे त्याच्याबद्दल असं म्हटलं जातं की अर्ध्या मिनिटामध्ये बत्तीस एच डी फिल्म्स डाउनलोड करण्याची ताकद ह्या फाय जीमुळे येईल. आणि आजच आपण असं बघतो की हल्ली सी सी टी व्ही आणि या सगळ्यामुळं ज्या गोष्टी जशा घडतात तशा आपल्यासमोर येतात, आपल्याला बघायला मिळतात. मग आत्ताची दिल्लीमधली त्या एका एकवीस वर्षीय तरुण मुलीची झालेली निर्घृण हत्या असेल किंवा आणखीनही असे अनेक प्रसंग आपल्याला आठवत असतील की नव्या माध्यमांमुळं आपले बातम्यांचे विषय पण कसे बदलत गेले आणि ज्या गोष्टी जशा घडतात त्या तशाच तत्काळ बघण्याची सोय आपल्याला झाली आहे. पुढच्या काळामध्ये गोष्ट घडतीये म्हणजे आता कसं होतं की त्या मुलीवर कुणीतरी हल्ला केला आणि एक पंधरा मिनिटांनंतर ती आपल्याला बघायला मिळाली. नव्या परिस्थितीमध्ये गोष्टी घडत असताना सुद्धा बघायला मिळतील अशी शक्यता आहे. आणि ह्या सगळ्या बदलामध्ये आपला जो कंटेंट आहे, बातम्यांचे विषय आहेत ते काय असतील ह्याच्याबद्दल खरं तर मला असं वाटतं की आपल्याला विचार करायला पाहिजे.
फाय जी आल्यानंतर आपले मोबाईल बदलतील, आपलं सगळं आपलं सगळंच माध्यमांकडे बघण्याची आपली दृष्टी बदलेल. आज तुम्ही बघत असाल की म्हणजे माध्यमच अशा पद्धतीनं रिॲक्ट होतात बदलत्या परिस्थितीला की तुम्हाला जे अवेलेबल माध्यम आहेत ते तुम्ही नाही बघितलीत तरीसुद्धा चालू शकेल. म्हणजे माझाच आता व्हॉट्सॲपवर उपलब्ध आहे, आम्ही त्याची रोज बुलेटिन्स दर ठराविक काळानंतर अपडेट करून टाकत असतो. जर तुम्ही ती बुलेटिन्स व्हॉट्सॲपवर बघितलीत तर काही गरज